नीटचा निकाल आलेला आहे. गेले 4 वर्षापासून आपण नीट आणि JEEसाठी सातत्यपूर्ण मेहनत करत आलेलो होतो. आजचा जर निकाल पाहिला तर आपले 10 मुलं, त्यामध्ये 9 मुली आहेत आणि एक मुलगा आहे, या नीटसाठी क्रॅक केलं आहे त्यांनी, म्हणजे त्या मुली सर्व नीटसाठी क्वालिफाय झालेल्या आहेत. खरं तर दरवर्षी आपण जी मेहनत घेतो आणि जो आपण गेल्या 4 वर्षापासून जो दिल्ली, अलाहाबाद अशा ठिकाणाहून टॉपमोस्ट जो स्टाफ आणलेला आहे वेगवेगळ्या विषयासाठी, केमिस्ट्री असेल, फिजिक्स असेल, बायोलॉजी, मॅथमॅटिक्स या सगळ्या विषयासाठी जो आणलेला स्टाफ आहे, यांनी अतिशय कडवी मेहनत करून आणि आमचा जो प्राध्यापक वृंद आहे रेग्युलर, यांनी त्याच्यावर लक्ष ठेवून यावर्षी आम्हाला एक चांगल्या पद्धतीचा निकाल आम्हाला मिळाला आहे. खरं इथं प्रवेश घेत असताना सर्व 95% 98%ची मुलं शाहू कॉलेज जातात, परंतु 95च्या खालची सर्व मुलं आपल्याकडं प्रवेश घेतात. ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही अशी काही मुलं आपल्याकडे राहतात, परंतु ज्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती आहे ती सर्वच मुलं शाहू, दयानंद वगैरे अशा मोठमोठ्या महाविद्यालयात जिथं म्हणजे आर्थिक खर्च करावा लागतो अशा ठिकाणी जातात. परंतु आपण आता सर्वसामान्य मध्यम मुलामध्ये एक वेगळी मेहनत करून गेल्या 4 वर्षापासून यावर्षी हा निकाल मिळालेला आहे. अतिशय चांगला निकाल आहे. याच्यामध्ये मुली जास्त आहेत आणि मुलं कमी आहेत, पण जरी असं असलं तरी अतिशय सर्वसामान्य घरातून, गरीब घरातून किंवा शेतकऱ्याची मुलं आपण म्हणायला हरकत नाही, सर्वच मुलं, एकही मुलगा असा नाही की जो कुठल्या तरी मोठ्या घरातून आलेला आहे, शिकलेला आहे. अतिशय गरीब परिस्थितीतली मुलं आपण या ठिकाणी आज तुम्हाला विजयी म्हणजे हे झालेली दिसतात. खरं तर ह्या मुलांसाठी आपण अगदी वर्षभर अशी मेहनत घेतो की वर्षभर सकाळी 7:30 ते 12:30पर्यंत त्यांची शाळा, 12:30 1:30पर्यंत त्यांना 1 तास सुट्टी देतो. या मधल्या काळामध्ये मुलं घरी जाऊन येणं जाणं यांना वेळ लागतो, त्यासाठी आपण संस्थेनं त्यांची नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, मोफत नाश्ता त्यांना देतो त्या मुलांना. त्याच्यानंतर लगेच 1:30 वाजता डाऊट क्लिअरन्स म्हणून हा एक विषय असतो. डाऊट क्लिअरन्स म्हणजे जे सकाळी झालेला जो चॅप्टर आहे किंवा जे सकाळी शिकवलेला जो विषय आहे तो विषय जर कोणाला समजला नसेल किंवा एखाद्याला डाऊट असेल तर तो डाऊट क्लिअरन्स आपण त्याच दिवशी त्या शिकवलेल्या भागावरचा घेतो. त्याच्यानंतर दुपारी लगेच त्यांचे तास चालू होतात, दुपारी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पुन्हा असतो. त्याच्यानंतर आपण एक वेळा नाश्ता त्या मुलांना मोफत देतो आणि संध्याकाळी 9:30पर्यंत त्यांचा डाऊट क्लिअरन्स घेतो. अशा पद्धतीनं आपण वर्षभर जी प्रोग्राम आपण आखलेला आहे किंवा नियोजन आखलेलं आहे त्या नियोजनामध्ये कुठेही आजपर्यंत खंड पडलेला नाही. आपण आज मुलांनी तुम्हाला आपणाला सांगितलं की आमचा एकही दिवस बुडाला नाही, तास बुडाला नाही. याच्यामध्ये जर ह्या 30 म्हणजे सुपर 30 म्हणून आपण जी मुलं घेतलेली आहेत त्याच्यामध्ये त्यांचा एकही तास बुडला नाही पाहिजे याची पूर्ण खबरदारी घेतो. त्यामध्ये पालकाची इन्व्हॉल्वमेंट घेतो आणि वर्षभरामध्ये 5 ते 10 पालक मेळावा येतो, जेणेकरून विद्यार्थी, शिक्षक, संस्था आणि पालक यांचा समन्वय आम्ही एकदम व्यवस्थित ठेवलेला असल्यामुळं आम्हाला 75-80% असलेले गुण असलेल्या मुलांमध्ये सुद्धा हे निकाल पाहायला मिळालेले आहेत. त्यामुळे सातत्य, मेहनत आणि शिस्त या सगळ्या गोष्टीचा समन्वय आमच्या या ठिकाणी आहे. या वर्षी निकाल अजून पुढल्या वर्षी, हे 2-3 वर्षाचं काम नाही, याला सातत्यपूर्ण 8-10 वर्ष आपण मेहनत करत आलेलो आहोत. आणि या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं मुलांना आपल्याला इथं शिक्षण देता येईल. मी पालकाला आपल्या माध्यमातून एकच विनंती करतो की इथं जे आपण मेहनत घेतो तीच मेहनत लातूरमध्ये किंवा इतर ठिकाणी घेतली जाते. आपण नाहक आपला आर्थिक ह्याच्यामध्ये खर्च करू नये. इथं तुम्हाला सगळी व्यवस्था अगदी छोट्या पैशामध्ये, त्या मुलांना स्वतःच्या घराची गरज असते, त्याला आईवडिलाची गरज असते. बाहेर गेल्यानंतर या सगळ्या गोष्टी मुलांना मिळत नाही. जे 4 गोष्टी पाहिजेत मुलाला, पालक पाहिजे, आई पाहिजे, वडील पाहिजे, जेवण चांगलं घरचं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्या मुलाला परिणाम करतातच. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं मिळतात. आपण आपल्या मुलाला जर 99-100% मार्क असतील तर अगदी बिनधास्त आमच्यावर विश्वास ठेवून आपण इथं 11वी 12वी करता त्यांना प्रवेश द्या. नीट JEEची पूर्ण तयारी आम्ही अगदी खात्रीपूर्वक आपल्याला म्हणजे आश्वासन देतो की मी इथं हे सगळ्याची मेहनत घेईन, आपल्या मुलांचे कुठलीही अडचण येणार नाही याची काळजी घेईन. विशेष म्हणजे काही मुलं ग्रामीण भागातली आमच्याकडे मुलं मुली आहेत, त्यांना आम्ही रात्री 9:30ला तास संपतात, त्यांचे पालक त्यांना घेऊन जाऊ शकत नाहीत, त्यासाठी सुद्धा बसची व्यवस्था आम्ही करून त्या मुलांना घरपोच हे मोफत पोचवले जातात. ते मुलांना, सगळ्या मुलींना अगदी सुरक्षित, ह्यासुद्धा गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ते सुरक्षित त्या मुलांना पोचवलं, त्यामुळे आम्हाला हे चांगले निकाल मिळालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये मुलांचं भवितव्य आम्ही अगदी व्यवस्थितपणे हे करू. स्पर्धा आहे ते आम्ही शाहू कॉलेजबरोबर धरतो. दुसरी गोष्ट म्हणजे शाहू कॉलेजला 2000 मुलं महाराष्ट्रातून, किंवा आपली लातूर उस्मानाबादची आपलीही मुलं जातात बऱ्यापैकी इथून, तर 99.80 गेल्या वर्षी ओपनचं क्लोज झालं, त्याच्यावरती मेहनत करतो. आपल्याकडं 78, 75, 77 ह्या पर्सेंटेजला आपलं सायन्स विभाग क्लोज होतो. आणि काही जी आहेत 65-70ची मुलं आपल्याकडं असतात. आपण मुलं किती घेतो? 1000.
आता 1000 मुलाचा तुम्ही बोर्ड परीक्षेचा निकाल कालच्या वेळेस बघितला, आपला 98.78, म्हणजे 1000मध्ये आपले 900च्या 925 मुलं पास झाली. परंतु नीट आणि जेईसाठी आपण गेल्या 3 वर्षापासून आपले प्रयत्न चालू केलेले. आता गेल्या 3 वर्षापासून दरवर्षी आपण ज्याला म्हणतो ट्रायल अँड एरर मेथड, गेल्या वर्षी काय आपल्याकडे चुका झाल्या, एखादा स्टाफ समजा खराब असेल त्याच्यात बदल करणं, किंवा गेल्या वर्षी आपण जी स्टडी रूम किंवा स्टडी ठेवलेलं होतं सरांनी, ते आपण रात्री आता 9 वाजेपर्यंत, आता सकाळी 7:30ला सुरू झालेलं कॉलेज संध्याकाळी 9:30ला बंद होतं. हे फोटॉन बॅचसाठी जी स्पेशल फोटॉन बॅच केली, ज्या मुलांना आउटस्टँडिंग मार्क आहे, ज्यांना वाटतं की मी फोटॉन क्रॅक करू शकतो, म्हणजे नीट आणि जेई पास होऊ शकतो, अशा मुलांना आपण प्रवेश देतो. ती मुलं अंदाजे 250 असतात हजारमध्ये 250. आणि दुसरी एक बॅच केली जी CETसाठी वगैरे जी करते ती फिनॉमिनल बॅच, अशा 2 बॅच आपण केलेल्या आहेत, फोटॉन आणि फिनॉमिनल. फोटॉन बॅचला ही सगळी मुलं आउटस्टँडिंग असेल, 78च्या पुढची मुलं असतात, 78 ही कमीत कमी मार्क आहे. आणि मग 95 96पर्यंत त्याच्या पुढची जवळ 97 98ची मुलं सगळी बाहेर निघतात. मग आपण जे प्रयत्न करतोय ती प्रयत्न आपण 78-80% मुलांवर आपण कॉमन जरी म्हणलं थोडं आउटस्टँडिंग पोरं त्याच्यावर प्रयत्न करून हे निकाल घेतलेले आहेत. शाहू आणि ह्याच्यात हेच फरक आहे की आमचा जो स्टाफ आहे बाहेरून आणलेला तो स्टाफ गेल्या 3 वर्षापासून अतोनात मेहनत करतो आणि ह्या वर्षी आम्हाला थोडे रिझल्ट मिळालेत आणि पुढल्या वर्षी तर अजून ह्याच्यापेक्षा म्हणजे दरवर्षी ते वाढत जाणार. ही काय एक वर्षाची किंवा 2 वर्षाची प्रक्रिया नाही, याला सातत्य ठेवून तो स्टाफ कंटिन्युअस ठेवून हे प्रयत्न आपण केलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या वर्षी आपल्याकडे जवळजवळ 500च्या 550च्या पुढे जे की शेवट BMSपर्यंत जाऊ शकतो 10 ते 11 मुलं आलेले आहेत आणि मेडिकलला जाणारे 3 ते 4 मुलं आहेत. ती 500 मला वाटतं 70 69 70च्या पुढे 569च्या पुढे ती मुलं लागू शकतात. BDS वगैरे आता तसा जर हिशेब घातला फार्मसी ही खालची जर घातली तर 450 425 मुलं जाऊ शकतात. पण तसे 30-40 मुलं आहेत आपल्याकडे की जी 425च्या पुढे आहेत. संख्या आहे, मला वाटतं मला कॉपी दिलेली आहे, वेगळं सांगायची गरज नाही. आता हुंबे म्हणणारी मुलगी आहे जिनं 651 मार्क घेतले, अतिशय मेहनती, अतिशय गरीब परिस्थितीतली मुलगी. मग अशा ज्या मुलांना मुलींना आपण मोफत शिक्षण द्यायचं ठरवलं, म्हणजे प्रयत्न करते, परिस्थिती नाही परंतु मला व्हायचं आहे असे जे प्रयत्न आहे, तुम्ही इकडे सर, तर असे प्रयत्न करणाऱ्या मुलांना आपण मोफत देतो. ॲक्च्युली आम्हाला मोफत का परवडत नाही, तर आमचा स्टाफ जो बाहेरून आणलेला आहे त्याचं पेमेंट सॅलरी जो महिन्याला 10 लाख रुपये आहे, म्हणजे 1 कोटी 20 लाख रुपये आपण जी फीस कलेक्शन करतो त्याच्यातूनच आपण त्या स्टाफला देतो. आणि आपल्याला जे आउटपुट पाहिजे आता तुम्ही मागं जर बघितलं सगळे पालक मध्यम आणि हे असे पैसे खर्चणारे आणि आपल्याकडे राहिलेली जी मुलं आहेत तिथे शिक्षण घेते ते लातूरला जाऊन फीस भरू शकत नाहीत म्हणून राहिलेली मुलं आहेत, लक्षात घ्या. पैसेवाले काय बी झालं तरी मग शिक्षक बी असला तरी ती 2-4 लाख रुपये जाऊन खर्च येते. वार्षिक माझ्या हिशोबानं 2 लाख रुपये लागते राहणे खाणे. आणि एखाद्या वेळेस एक कुटुंब म्हणजे आई किंवा वडील तिथे जाऊन राहते, लक्षात घ्या. एवढं सोपं नाही एकट्या मुलाला ठेवणं किंवा मुलगी असेल तर मग तर आईला राहावंच लागतं, म्हणजे एवढ्या अडचणीतून जाऊन राहते. मी पालकाला तीच विनंती करतो त्यावेळेला की तिथं जे देणार आहे तिथं आम्ही देतोय तुम्हाला, तुम्ही एवढे म्हणजे खर्च करून जाण्याची गरज नाही. पण काही पालक माणसाच्या नाव आहे त्यामुळे एवढ्या लवकर सहजासहजी कुठं आपल्यावर विश्वास ठेवत नाही, त्यांच्या हळूहळू होणार नाही. परंतु ह्या वर्षी आपल्याला नीट आणि जेईचा निकाल अतिशय चांगला आहे. जेईचा जो लागणार आहे पण नीटचा तर लागला आहे तो अतिशय चांगला निकाल आहे. आणि जवळजवळ 12 मुलं आहेत आपल्याकडं जी की ह्याला नीट म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्यातून जाऊ शकतात त्याच्यामध्ये. तर ह्या सगळ्या प्रेस नोटमध्ये तुम्हाला विषय दिलेले आहेत. माझं मत आहे की ह्या संदर्भात आपण पत्रकारांनी म्हणजे आपल्या गावचं युनिट, स्थानिकचं युनिट म्हणून हे युनिटला किंवा आपलेसुद्धा पल्ले येणार आहेत उद्याच्या काळात काही जणांचे आहेत, तर ह्याला थोडी प्रसिद्धी दिली पाहिजे की बाहेर जाण्याचा ओढा कमी केला पाहिजे. इथं आपण सगळे प्रयत्न करतोय, कसलंच कमी नाही. आम्ही मला सांगा 7:30 ते संध्याकाळी 9:30 जवळजवळ आपले प्रयत्न आहेत मुलांना जास्तीत जास्त कसा वेळ देता येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ह्यांचे खरं तर आभार मानेन दिल्लीवाले लोक की शाळा सोडून दुसरं काय करतच नाही. सकाळी 7:30ला जर आले की 12:30पर्यंत तास घेते, 12:30 ते 1 तास इथंच जेवते, डबेसुद्धा आणलेले तिथे. ते लगेच 1:30 वाजता डाऊट क्लिअरन्स म्हणून आहे, म्हणजे जे शिकवलेलं आहे 12:30पर्यंत तास त्याच्यामध्ये कुणाला काही डाऊट आहेत, मला समजलं नाही, मला हे प्रॉब्लेम आहे, तर ते डाऊट क्लिअरन्स 2 तास घेते प्रत्येक विद्यार्थी.
डाऊट आहे.
तर वैयक्तिक वैयक्तिक प्रत्येक विद्यार्थ्याला ज्याला डाऊट आहे त्या मुलाला घेऊन ती डाऊट क्लिअरन्स करते. आणि पुन्हा नंतर लगेच 3-3:30ला तास चालू होते, ते संध्याकाळी 6:30ला 5-5:30ला आपण सुट्टी देतो 1 तासाची, मुलांना बी सुट्टी लागते. पुन्हा संध्याकाळी 9 वाजेपर्यंत त्यांची स्टडी रूम, त्यावेळेसही आपण डाऊट क्लिअरन्स घेतो, म्हणजे तुम्हाला दुपारी शिकवलेलं पुन्हा डाऊट क्लिअरन्स. म्हणजे ह्या पद्धतीनं ती मुलगा आज शिकवलेला जो जेवढा चॅप्टर असेल का जेवढा भाग असेल तो भाग त्यांच्या डोक्यामध्ये कुठेही शंका राहिलेली नाही त्या विषयासंदर्भात. याचं क्लिअरन्स करूनच आपण दुसऱ्या दिवशी तास चालू करतो. म्हणजे दररोजच्या दररोज आपण मुलांचे डाऊट क्लिअरन्स करतो दररोजच्या दररोज. त्यामुळे आम्हाला जी काही रिझल्ट मिळाले 78-80% मिळतो. किती मार्क आहेत
651.
दहावीला?
96.
45.
हां, 96% म्हणजे कॉमनच आहे, 95-96 म्हणजे कॉमन आहेत मार्क. पण तिनं प्रयत्न करून एक वर्ष जरी घालवलं असलं तरी दुसऱ्या वर्षी तिनं आता 651 मार्क होते. मला त्या दिवशी भेटली होती ती, तिला सांगितलं तुला 600च्या पुढे गेली की सगळं फ्री, तुझा एक रुपया सुद्धा तुझे द्यायचा नाही. कारण असे मुलं प्रयत्न करणारे जे आहेत ते यांच्यासाठी आपण व्यवस्था केली पाहिजे. पैसे ही सर्वस्व नाही, मेहनत करून अतिशय हलाखीच्या परिस्थितीत म्हणजे मध्यमवर्गीय मुलं, आणि ही मुलाकडे जर पालकाकडे बघितलं, मुलाकडे बघितलं, ह्यामधलं एक बी शिकलेलं नाही. आणि हे महत्त्वाचं आहे लक्षात घ्या की घरामध्ये पालक अशिक्षित असताना ती मुलं प्रयत्न करतील हे सोपं नाही. अशिक्षित कारण कसं आहे, सुशिक्षित पालक त्याच्यावर लक्ष देऊ शकतो, दिवसभरात त्याचा अभ्यास घेतोय, काय केलं विचारतोय. पण ह्या पालकांनी कुणीही पाल्याला विचारलं तू काय करते किंवा काय केले, असे पालक यशस्वी होणं फार महत्त्वाचं आहे लक्षात घ्या.
सायलेंट करा मोबाईल.
आणि आपल्याकडं ती मुलं आहेत जी की घरची परिस्थिती आर्थिक व्यवस्थित नसताना, तुम्ही 10वी बोर्ड बघितलं असेल, 12वी बोर्ड बघितलं, पालकांना बघितलं लक्षात येते की बाबा शेतकरी पालक आहे, कुठेतरी मध्यम नोकरीला आहे किंवा खाजगी नोकरी कुठेतरी काम करतो का ना कुठाला, अशी मुलं आहेत. हे मनानं केलेली मुलं, मी स्वतः मला व्हायचं आहे म्हणून जी प्रयत्न करणारी मुलं आहेत ती आपल्याकडे आहे. आणि बाहेर जाऊन शिकू शकत नाही, परिस्थिती नाही त्यांची, परिस्थिती नाही, ती मुलं आपल्याकडे राहतात आणि आम्ही त्यांच्यावर प्रयत्न करतो. परंतु दिल्लीच्या आमच्या टीमनं फार मोठी मेहनत केलेली आहे आणि आमचाही स्टाफ आहे त्याच्यासोबत, परंतु दिल्लीच्या लोकांनी एक मेहनत करून हा विषय मिळवलेला आहे. माझं म्हणणं आहे की तुम्ही म्हणजे स्थानिक आपल्या ह्या महाविद्यालयात अजून वाढ होण्यासाठी की आव्हान लोकांना केलं पाहिजे की तुम्ही एवढे बाहेर जाऊन पैसे खर्च करून आणि सगळ्याला तर रिझल्ट मिळत नाही, फक्त 9% 10%ला मिळते. 99%ची मुलं गेली समजा 2000, किती मुलं नीटला पास झाली? ह्याच्याकडे आमच्याकडे आढावा आहे, 22-24 मुलं पास होते नीट क्रॅक करते, बरोबर आहे का? किती मुलं होते लातूरला? 24, 25, 30, 40, ह्याच्यापेक्षा जास्त संख्या होत नाही. 2000 मुलं 99%च्या पुढची, आणि संख्या किती पास होणाऱ्यांची ती हां
घेताना 98ची घेतात ना, घेताना 98 99ची घेतात.
99.18ला क्लोज झाले.
माझं नाव वैष्णवी दादासाहेब भुंबे. मी पांढरेवाडी.
मोठ्याने सांग जरा.
माझं नाव वैष्णवी दादासाहेब भुंबे. पांढरेवाडी गाव आहे माझं, जिथं की पोस्ट इटे, तालुका भूम आणि आपला जिल्हा धाराशिव.
उंबे.
तिथून मी दहावी आमच्या गावातच केली. नंतर मग 11वी 12वीला म्हणजे एवढं नॉलेज नव्हतं, इन्फॉर्मेशन नव्हती की काय करावं, कसं करावं. मग भोसले हायस्कूल आपल्या भागाकडे खूप प्रसिद्ध आहे, त्यामुळे मग इथं 11वी 12वीला जॉईन झाले. नीट म्हणजे काय माहीतच नव्हतं त्या टायमिंगला, पण फोटॉन बॅच चांगलं आहे काहीतरी माहीत होतं त्याच्याबद्दल, म्हणून त्याला ॲडमिशन घेतलं. पण तिथं गेल्यावर असं म्हणजे कळलं की नीट ही MBBSसाठी एक्झाम. त्या टायमिंगला मला वाटायचं की CETच आहे फक्त, नीटबद्दल काहीच माहीत नव्हतं. मग ज्यावेळेस 11th 12th केली त्यावेळेस तिथं माहीत झालं की म्हणजे नीटला प्रिपरेशन कशी करायची, काय करायचं. तिथले टीचर्स त्यांचे जी पहिल्यांदा आमचे स्टेट बोर्डचे क्लास व्हायचे आणि नंतर नीटचे क्लास व्हायचे. त्यानंतर जसं सर बोलले 6 ते 9 सेल्फ स्टडीला पण टाईम द्यायचे, त्याच्यामध्ये पण DSP असायचे. आणि जे स्पेशल टीचर्स बोलवले होते त्यांनी म्हणजे त्यांचे सर जसं सांगितलं त्यांनी जे शिकवणं खरंच वेगळं होतं. म्हणजे आम्हाला जसं समजन त्या भाषेत ते शिकवत होते आणि नाही समजलं तर लगेच क्लास झाला की बाहेर ते थांबायचे, लगेच जाऊन आपला डाऊट क्लिअर करायचा, अशी व्यवस्था तिथं सगळी होती. आणि रोजची रोज जेवढं शिकवलं ना त्याच्यावर आम्हाला क्वेश्चन म्हणजे पेपर लगेच सोडवायला, जसं DPP ते बोलतात ना ते द्यायचे. आणि सर स्वतःच्या नोट्स प्रिंट करून पण आम्हाला भेटायचे, त्यातून बराच फायदा झाला. सुपर जी फोटॉन बॅच आहे ना आपल्या कॉलेजची, ती नीटच्या विद्यार्थ्यांसाठी खरंच चांगली आहे. आणि त्यामुळंच मला वाटतं की मला एवढे चांगले मार्क पडले न, म्हणजे पहिल्या प्रयत्नात नाही तेवढे आले, पण जेव्हा मी रिपीट केलं सेल्फ स्टडी सरच्या, मी खरं सांगते ज्या नोट्स मी 11th 12thला बनवल्या होत्या ना बायोच्या केमिस्ट्रीच्या, त्याच मी रिपीट करताना पण यूज केल्या आणि त्याचा फायदा आत्ता मला झाला आहे. Thank you sir, thank you.
मी नांदुरगाव या गावातली आहे. अतिशय खेडेगाव आहे. मी पहिलीपासून याच शाळेमध्ये आहे. पहिलीपासून अण्णांनी खूप मदत केलेली आहे. प्रत्येक वर्षी माझी अर्धी फीस माफ झालेली आहे आणि 11वी 12वी तर माझ्या मार्क्सवरून म्हणजे खूप फीस कमी केली आणि त्यामुळं मी इथं 10वीमध्ये 97 मार्क पडले, त्यामुळं शाहू भेटलं नाही. शाहूसाठी प्रयत्न करत होते, परंतु घरची परिस्थिती अशी नव्हती की मी इतर क्लासेसला जॉईन करेल. आणि 10 वर्ष मी या शाळेत शिकलेली आणि 11वीत मग घेतलं फोटॉन बॅचबद्दल ऐकलं होतं. फोटॉनची फीस खूप होती, परंतु सरांनी मला त्यातही माफ केली फीस आणि मी घेतलं फोटॉनमध्ये ॲडमिशन. पहिलं असते ना म्हणजे विश्वास वगैरे, ते नंतर मग आणि टीचर्सही खूप छान भेटले. प्रत्येक डाऊट क्लिअर होत होता, प्रत्येकांचं पर्सनल अटेन्शन वगैरे होता. आणि फोटॉनमध्ये 11वीमध्ये झालं, 11वी खूप छान झाली, परंतु 12वीमध्ये एवढ्या सुधारणा झाल्या. आमच्या स्पेशल स्टडी रूम तयार केला आणि टॉप 30 असे टॉप 30 म्हणून नीटची एक बॅच काढली आणि जेईची एक सुपर 15 म्हणून बॅच काढली होती आणि त्यामध्ये 30 स्टुडंट्स घेतले. त्या 30 स्टुडंटवर एवढं लक्ष दिलं की म्हणजे खूपच जास्त लक्ष दिलं. आणि आमच्या ज्या टेस्ट शेड्यूल होता, एकाही दिवशी म्हणजे जे ठरली आणि टेस्ट झाली नाही असं एकदाही झालं नाही. जे शेड्यूल होतं ते पूर्ण टोटली त्यांनी म्हणजे अंमल केला आणि झाल्या सगळ्या टेस्ट वगैरे आणि टीचिंगही खूप छान होती.
आणि त्यामुळंच मी म्हणजे फर्स्ट अटेम्प्टमध्ये म्हणजे असते ना धाराशिवमध्ये होऊ शकणार नाही असं सगळ्यांचंही होतं, बट झालं. बोर्डचा अभ्यास करत करतच 12वीमध्ये मला 573 पडले आणि याचं सगळं श्रेय मी माझ्या फोटोंच्या टीचर्सला, नंतर शाळेचे जे प्राचार्य आहेत त्यांना देते. Thank you.
त्याचा मी पालक आहे. बापूसाहेब उंडे माझं नाव आहे. 12 वर्षापासून उस्मानाबादमध्ये राहतो मुलांच्या शिक्षणासाठी. 11वीला प्रवेश मिळाला इथं, 10वी 12वीला 95% मार्क. इतकं उत्कृष्ट शिक्षण या संस्थेमध्ये मिळालं. आणि Bhagat sir, Gadge sir, Katiyar sir, पुन्हा देशमुख सर यांनी एवढं मार्गदर्शन केलं की घरापर्यंत येऊन माणसाने, शिक्षकांनी मुलीची कुठं अडचण आहे काय आहे सगळं सगळं म्हणजे करावं कौतुक तेवढं थोडंच आहे आणि खूप कमी पैशामध्ये. माझ्या सख्या भावाचा मुलगा माझ्यापाशी होता इथं शाळेला. 10वी झाल्यानंतर तो ह्याला गेला, लातूरला गेला. त्याचे 2 प्रयत्न झाले. ह्या वर्षी दुसऱ्या प्रयत्नाला सुद्धा त्याच्यापेक्षा एक मार्क कमी आहे.
ट्रायल झाली इकडली पण तिकडली ही बरं झालं.
हा सगळ्यात मोठा विषय आहे. शिक्षकांनी एवढी काळजी घेतली, एवढी काळजी घेतली की मला म्हणजे अपेक्षेच्या बाहेर त्याच्याबद्दल कौतुक करायला म्हणजे शब्दच नाही.
मी इथं उस्मानाबादमध्येच राहतो. माझी मुलगी इथं 11वीला ॲडमिशन घेतलं होतं, ते ग्रीनलँडला होती 10वीपर्यंत. पण 11वीला माझा मुलगा बी इथंच होता. आता 3 नंबर मुलगी बी माझी इथंच 11वीला ॲडमिशन गेली आता. ह्या कॉलेजचं बद्दल जर ऐकलं तर प्रोटॉन बॅचमध्ये आम्हाला फार म्हणजे ह्या मुलीकडून आम्हाला ऐकत होतं की फार चांगले शिक्षक आहेत, डाऊट क्लिअरसाठी चांगलं टाईम देतात. पहिल्या अटेम्प्टला म्हणजे त्याला 299 मार्क पडले होते नीटला. तर आता गेल्या वर्षी त्यांनी रिपीट केलं आणि आता त्याला 578 मार्क पडले. तर ह्याचं सगळं क्रेडिट आपल्या स्टाफला जे आपल्या जे दिल्लीचा स्टाफ आहे त्या स्टाफला जातं आहे. अण्णांनी जी बी मेहनत केली त्याला उस्मानच्या स्टुडंटला, तिथल्या पालकाला काहीतरी त्याचा फायदा होतो आहे असं आज मी सांगू शकतो.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad news ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.